नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक श्री Laxmikant Shankarrao Shatpalkar. आज आपल्याला महाराष्टाची अर्थव्यवस्था या प्रकरणातील सामाजिक पायाभूत सुविधा हा घटक सविस्तरपणे अभ्यासायचा आहे. तर चला विद्यार्थी मित्रांनो, सामाजिक पायाभूत सुविधा याबाबत सविस्तर माहिती पाहूया. सामाजिक पायाभूत सुविधा. तर सामाजिक पायाभूत सुविधा हा अर्थव्यवस्थेतील एक महत्त्वाचा घटक आहे, कारण मानवाचा जीवनाचा दर्जा जर सुधारवायचा असेल तर त्याच्या आर्थिक गतीला आवश्यक असा दर्जा देणं फार आवश्यक आहे. त्यासाठी राज्यामध्ये पायाभूत सुविधा असणं फार आवश्यक आहे. त्यासाठी विविध अभियान, कार्यक्रम, गोष्टी राबवणे फार गरजेचं आहे. त्यासोबतच शिक्षण, सार्वजनिक आरोग्य, पिण्याच्या पाण्याचा पुरवठा, स्वच्छता इत्यादी गोष्टी जोपर्यंत एखाद्या राज्यामध्ये होणार नाही तोपर्यंत त्या राज्याचा विकास होणार नाही. म्हणूनच त्यासोबतच राज्यामध्ये शिक्षणाच्या सुविधासुद्धा असणं फार गरजेचं आहे. म्हणून पायाभूत सुविधा जोपर्यंत त्या ज्या राज्यात असणार नाही तोपर्यंत ते राज्य सुधारणार नाही. आणि राज्य जर सुधारायचं असेल तर त्या राज्यामध्ये शिक्षणाच्या सुविधा असणं फार आवश्यक आहे. म्हणून त्याकरिता महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या काय ही पायाभूत सुविधा सुरू झालेल्या आहे त्यामध्ये कोणत्या सुविधा आहेत ते पाहूया. सर्वात पहिले जर सामाजिक पायाभूत सुविधाचा विकास व्हायचा असेल तर त्यासाठी काहीतरी उपाययोजना गरजेचं आहे आणि ती उपाययोजना म्हणजे शिक्षण. शिक्षण हा मानवाचा फार महत्त्वाचा घटक आहे. त्यासाठी देशाची आर्थिक आणि सामाजिक विकास जर व्हायचा असेल तर शिक्षण हा त्याचा कणा आहे. तसेच मानवाचा विकास करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा घटक सध्या जर काही असेल तर तो शिक्षण आहे. कारण भारतामध्ये तरुणांची संख्या सर्वाधिक आहे आणि त्यामुळेच या देशामध्ये शिक्षणाचा सर्वात मोठा फायदा या तरुण वर्गाला झाला पाहिजे. या दृष्टिकोनातून राष्ट्रीय आणि राज्य पातळीवर शिक्षण घेणं फार गरजेचं आहे. म्हणूनच यासाठी पूर्ण भारतभर शिक्षणाचे चार स्तर आहे. या चार स्तरामध्ये प्रत्येकाला शिक्षण मिळत असते आणि ते जर शिक्षण आज तरुण वर्ग घेत आहे, त्यामध्ये आपल्याला शिक्षणामध्ये बरीचशी मोठी स्पर्धा आपल्याला दिसून येते असंही म्हणायला हरकत नाही. तर शिक्षणाचे चार स्तर कोणते कोणते आहे हे सुद्धा आपल्याला पाहणे फार गरजेचं आहे. तर पहिला स्तर आहे प्राथमिक स्तर. प्राथमिक स्तर म्हणजे वर्ग पहिली ते आठवी पर्यंतचं शिक्षण, जे सर्वांना मोफत आणि सक्तीचं मिळत असते. आणि महाराष्ट्रामध्ये केंद्र सरकारच्या शिक्षण अभियानाअंतर्गत 6 ते 14 वयोगटातील मुलांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण देणं हे फार आवश्यक आहे आणि RTE यांनी प्रदान केलेलं आहे. 2016-17च्या आर्थिक वर्षामध्ये शिक्षणावरील राज्य सरकारने 1,19,486 कोटी इतका खर्च केला. म्हणजे यावरून आपल्याला असं दिसून येते की प्राथमिक शिक्षणावर सरकार किती पैसा खर्च आहे. कारण जोपर्यंत शिक्षण मिळणार नाही आणि शिक्षणाचा विकास होणार नाही तोपर्यंत त्या राज्याचा विकास होणार नाही. मग त्या दृष्टिकोनातूनच सरकार आज 1,19 कोटी 486 इतका खर्च फक्त प्राथमिक शिक्षणावर शासनाने केलेला आहे. त्यानंतर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक, यामध्ये माध्यमिक स्तराचा दर्जा सुधारावा. आता माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण हे 9वी ते 12वीपर्यंत ज्या शिक्षण संस्थेची नोंदणी आहे असं शिक्षण, त्या शिक्षणामध्ये राष्ट्रीय माध्यमिक शिक्षण अभियानांतर्गत RMSA यांनी सुरू केलेला आहे 2009मध्ये आणि 2016-17मध्ये राज्य सरकारने माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षणावरील 16,089 कोटी इतका खर्च केला. म्हणजे शासनाने सुद्धा माध्यमिक शिक्षणावर जेवढा पाहिजे त्यापेक्षाही अपेक्षेपेक्षाही जास्त खर्च झालेला आपल्याला दिसून येते. म्हणजे 1 ते 8 हे तर मोफत आणि सक्तीचं शिक्षण आहे. त्यासोबतच आठव्या वर्गाच्या नंतर नववी ते 12वीपर्यंतचं शिक्षण मिळावं यासाठीसुद्धा शासनाने शिक्षणावर पाहिजे त्या प्रमाणात पैसा खर्च केलेला दिसून येते, असंही म्हणायला हरकत नाही. त्यानंतर जो शिक्षणाचा स्तर आहे तो उच्च शिक्षण. आता आपण जर विचार केला तर प्राथमिक शिक्षणाचं जे सार्वत्रिकरण झालेलं आहे महाराष्ट्रात, त्यासोबतच सरकारने तरुण वर्गाला नोकरीची संधी उपलब्ध व्हावी याकरता उच्च शिक्षणाच्या संधीचाही सुद्धा विस्तार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या दृष्टिकोनातून उच्च शिक्षण मिळावं यासाठी सुधारित असं कौशल्य, मनुष्यबळ याची निर्मिती केली. त्यासोबत उच्च शिक्षण मिळावं यासाठी महाराष्ट्रामध्ये 22 विद्यापीठ आहे. त्यापैकी 4 कृषी विद्यापीठं आहे, एक आरोग्य विज्ञान विद्यापीठ आहे, पशुवैद्यकीय विद्यापीठ एक आहे, तंत्रज्ञान विद्यापीठ व 15 सामान्य विद्यापीठ आहे. याशिवाय 21 अभिमत विद्यापीठ पीठे आहे. त्यानंतर केंद्रीय विद्यापीठ 4 आहे आणि खाजगी अभिमत विद्यापीठे व राज्य पातळीवर कार्यरत असे महत्त्वाच्या 5 संस्था राज्यात आहे. म्हणजे इतका विकास उच्च शिक्षणाचा सुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये दिसून येत आहे. कारण उच्च शिक्षणामुळे तरुण वर्गांना रोजगाराची संधी उपलब्ध होते आणि ही संधी उपलब्ध जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत तरुण वर्गांना रोजगार प्राप्त होणार नाही. म्हणून उच्च शिक्षित व्यक्तींना रोजगार मिळावा हा यामागचा उद्देश आहे. आणि प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च शिक्षण असे प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि उच्च शिक्षण असे शिक्षणाचे 4 स्तर केलेले आहे. या 4 स्तराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना, तरुण वर्गांना शिक्षण मिळेल आणि या शिक्षणातून राज्याचा विकास होईल आणि या राज्याचा साक्षर दर वाढेल. आज आपण पाहिलं तर आपला जवळपास 85% हा साक्षरता दर गेलेला आहे. म्हणजे यावरून ते राज्य किती विकसित झालेलं आहे, त्या राज्याचा शिक्षणाचा पाया किती मजबूत झालेला आहे, हे आपल्याला या शिक्षणाच्या दृष्टिकोनातून दिसून येते. आज आपण 21व्या शतकामध्ये जगत आहोत, तर महाराष्ट्र राज्याची जे प्रगती आहे हे दिवसेंदिवस शिक्षणाच्या बाबतीत वाढत चाललेली आहे आणि ही अशीच वाढवायची असेल तर त्यासाठी शिक्षणाचा विस्तार झाला पाहिजे. आणि शिक्षणाचा जर विस्तार झाला तर शिक्षणाच्या माध्यमातून जो तरुण वर्ग आहे यांना नवनवीन कारखान्यामध्ये, कंपन्यामध्ये रोजगाराची संधी उपलब्ध होईल. कारण की उच्च शिक्षण घेतल्यानंतर त्या व्यक्तीला एक रोजगार किंवा स्वयंरोजगार मिळवण्याची एक संधी त्याला प्राप्त होते. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो टॉपिक पाहिला तो म्हणजे सामाजिक पायाभूत सुविधाच्या विकासासाठी योजलेले उपाय हा आजचा आपला टॉपिक होता. या टॉपिकवर आपण सविस्तर अशी माहितीसुद्धा घेतली. तर आजच्या जो काही घटक आहे या घटकावर आपल्याला जो गृहपाठ विचारला जाणार आहे तो म्हणजे सामाजिक पायाभूत सुविधांच्या विकासासाठी योजलेले उपाय सविस्तर स्पष्ट करा असा गृहपाठ तुम्हाला विचारला जातो. तरी विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ काळजीपूर्वक ऐका आणि काळजीपूर्वक ऐकून यावर विचारलेला जो काही गृहपाठ आहे तो आपल्या नोंदवहीमध्ये काळजीपूर्वक लिहून घ्या, जेणेकरून हा घटक तुम्हाला समजण्यासाठी कठीण जाणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबतो. धन्यवाद.